कल्याण पश्चिमेतील धाकटे शहाड गावातील महिलांना पाण्यासाठी रात्री तीन वाजता रांगेत उभे राहण्याची वेळ आली आहे. केवळ एक तास येणारे पाणी अपुरे पडत असल्याने दिवसभर महिलांना पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. झोपेच्या अभावामुळे महिलांचे आरोग्य बिघडत असून थकवा आणि इतर शारीरिक त्रास जाणवत आहेत. महानगरपालिकेच्या दुर्लक्षाविरोधात संतप्त महिलांनी गावाच्या वेशीवर आंदोलन केले असून लवकर तोडगा न निघाल्यास उग्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
सुना मोहनकर.
अं, काय नेमकं तुमच्या गावामध्ये किती लोकवस्ती आणि काय नेमकं त्रास आहे?
आमच्या गावामध्ये पाण्याची खूप मोठी समस्या आहे. पहाटे तीन वाजता पाणी येतो, चार वाजता जातो. प्रेशरही कमी असतं. सकाळी तेवढ्या पहाटे उठायला लागतं. सर्व्हिसवाले लोक आहेत, महिला आहेत, खूप त्रास होतो त्यांना. ही समस्या आमची पाण्याची लवकरात लवकर सोडवण्यात यावी, नाहीतर आम्ही पुढचं पाऊल उचलू. वडवलीला भदाणे साहेब आहेत, त्यांनाही आम्ही निवेदन दिलं आहे, आठ दिवस झाले, त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही अजूनपर्यंत. याचा काहीतरी
मार्ग
मार्ग निघावा पाण्यासाठी. आम्ही
काय सांगा, शोधायला लागतं, काय नेमकं तुमचं?
सकाळी तीन वाजता पाणी आलं की चार वाजता जातो, परत सकाळी नऊ वाजता येतो, दहा वाजता जातो.
नऊ वाजता येतो, दहा वाजता जातो.
मग अख्खा दिवस आम्ही पाण्याच्याच मागे लागायचं का? पाणी मिळत नाही, पुढची कामही होत नाही.
पूर्ण होतच नाही सम पूर्ण कामच नाही होत आमची.
सर्व्हिसला महिला आहेत, झोप होत नाही, मुलांची शाळा असते, मिस्टर आहेत काही सर्व्हिसवाले, त्यांना जायला लागतं सर्व्हिसला. मग पाण्याच्यामुळे खूप वणवण होते, चिडचिड होते घरामध्ये पण, महिलांची झोप होत पुरी नाही.
काय नाव आहे तुमचं?
वर्षा नरेश कोनकर.
अं, काय सांगाल, काय नेमकं गावामध्ये किती लोकसंख्या आहे, कधीपासून त्रास आहे, काय नेमकं त्रास
आमचं लोकसंख्या तर भरपूर आहे. धाकटेशाड गाव आहे, पूर्ण मोठा शहरच आहे एक प्रकारे बोलला तर. आणि पाण्याची समस्या भरपूर चालली आहे. एक आठ नऊ महिने झाले जास्तीत जास्त. आणि रात्रीच्या वेळेत पाणी येतो तीन ते चार, जेव्हा लाईन लावायला लागते प्रत्येकाला पाण्याची. आणि प- आमचा नंबर येतोपर्यंत पाणी अ, निघून जातो. म्हणजे एक तास कमसे कम एक से एक तास पाणी असतं, तर एक नळावरती दहा बायकांचं पण पाणी होत नाही प्रत्येकी. आणि सकाळी पहाटे दहाला सोडतं, दहा ते अकरा, ते पण पाणी प्रेशरनी नसतं, कमी दाबाने सोडला जातो पाणी. आम्हाला क- ते फक्त एक स सकाळी प्रेशरनी दोन तीन घंटे, संध्याकाळी दोन घंटे आम्हाला क कंपल्सरी पाणी पाहिजेच. अजिबात पाण्याचे भरपूर त्रास आहे, प्रत्येकाला त्रास आहे.
आहे? काय काय?
भूमिका आम्ही वडवली वाडामध्ये पण गेलेलो पाण्याच्या समस्या घेऊन. दोन तीन वेळा आम्ही प- महिला मंडळ आमचा मोर्चा पण होऊन गेलेला आहे अ, वडवलीमध्ये. साहेबांना प सगळ्या साहेबांना पण रिक्वेस्ट करून झालेला आहे आमचा, पण काय रिप्लाय कोणाचाच नाही. तो सांगतो मी येतो, आज भेटतो, उद्या भेट. आज अ, शनिवारी गेलेलो काय आम्ही, शुक्रवारी तो आम्ही सोमवारी भेटतो बोलतोय ना. काय साहेबांचा पण आता नाही का पत्ता नाही कोणचा.